सरपंच Santosh Deshmukh हत्येप्रकरणी मस्साजोगचे ग्रामस्थ आता चांगलेच आक्रमक झाले. महिन्याभरापासून ग्रामस्थ आणि कुटुंबियांच्या न्यायासाठी लढा सुरू होता. Santosh Deshmukh यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन सुरू केले. यावेळी त्यांच्यासोबत मस्साजोग गावातील काही सहकारी आहेत. भर उन्हात पाण्याच्या टाकीवर आंदोलन करणाऱ्या धनंजय देशमुख यांची प्रकृती अस्वस्थ असल्याची माहिती समोर आली. Santosh Deshmukh प्रकरणातून कोणाला तरी वाचवण्यात येते काय, अशी शंकाही धनंजय देशमुख यांनी रविवारी व्यक्त केली होती. या प्रकरणातील आरोपी सुटले तर त्यांच्या हाताने आपल्याला व कुटुंबियांना संपवण्यात येणार असल्याची भीती त्यांनी व्यक्त केली. आपल्या मागण्या मान्य न झाल्यास आपण मोबाईल टॉवर चढून वरून खाली उडी मारून आपले जीवन संपवण्याचा निर्णय आपण गांभीर्यपूर्वक आणि विचारपूर्वक केल्याचा धनंजय देशमुख यांनी सांगितलं. धनंजय देशमुख यांनी आत्मदहनाचा इशारा दिल्यानंतर रविवारी रात्री प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी धनंजय देशमुख यांची भेट घेतली होती. पोलिसांना चकवा कसा दिला? मस्साजोगवासियांचे मोबाईल टॉवरवर चढून आंदोलन करण्याचा प्रयत्न हाणून पाडण्यासाठी पोलिसांनी मोबाईल टॉवरजवळ बंदोबस्त ठेवला होता, तर धनंजय देशमुख यांच्यावरही पाळत ठेवली होती. त्यानंतर धनंजय देशमुख यांनी पोलिसांना चकवा देत पाण्याच्या टाकीवर चढत आंदोलन सुरू केलं. धनंजय देशमुख यांच्यासोबत काही ग्रामस्थ देखील असून पाण्याच्या टाकीवर घोषणाबाजी सुरू आहे. पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन करणाऱ्या धनंजय देशमुख यांची प्रकृती बिघडली असल्याची माहिती समोर आली. धनंजय देशमुख यांना चक्कर येत असून पाण्याची गरज असल्याची माहिती त्यांच्यासोबत आंदोलन करणाऱ्या ग्रामस्थांनी दिली. माझ्या भावाला न्याय द्या अशी मागणी करता सकाळी 11 वाजता पाण्याच्या टाकीवर चढून गनिमी काव्याने आंदोलन करण्यात आले. धनंजय देशमुख हे नैराश्याच्या गर्तेत असल्याचे त्यांनी म्हटले आहे.